नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात Vidarbha Satyajit live news. पाहूया आजची विशेष बातमी.
पांगरखेड वीज उपकेंद्राचा प्रश्न मार्गी लावणार, संजय रायमुलकर. आपण पाहत आहात Vidarbha Satyajit live news. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार पांगरखेड येथील वीज उपकेंद्राचा प्रश्न महत्त्वाचा असून सदर मंजूर उपकेंद्र कार्यान्वित करून प्रश्न मार्गी लावणार असल्याचे माजी आमदार संजय रायमुलकर यांनी सांगितले. मेहकर मतदारसंघासाठी अनेक पटीने विकास कामे मंजूर करून आणणार आहे, असे त्यांनी प्रतिपादन केलं. तालुक्यातील पांगरखेडे येथील 20 लाख रुपये खर्चाच्या ग्रामपंचायत भवनाच्या बांधकामाचे भूमिपूजन माजी आमदार संजय रायमुलकर यांच्या हस्ते झाले. गजानन महाराज मंदिर परिसरात 7 लाख रुपये खर्चाचे पेवर ब्लॉक बसवण्याच्या कामाचा शुभारंभ त्यांच्या हस्ते झाला. त्यावेळी ग्रामपंचायत सभागृहात झालेल्या सत्कार कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी बोलताना संजय रायमुलकर म्हणाले की, मतदारसंघात 3000 कोटीची जी कामे मंजूर करून आणली आहेत त्याचा आरंभ आता सुरू आहे. महायुती सरकारने समाजाच्या सर्व घटकांसाठी अतिशय चांगले निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात घेतले होते. केंद्रात व राज्यात महायुतीचे सरकार असल्याने पूर्वीपेक्षा अधिक पटीने विकास कामे मंजूर करून आणणार आहे. सातत्याने लोकांच्या संपर्कात राहून त्यांची सेवा करत राहणे सुरू राहणार आहे. मी अनेक वेळा काही सरपंच व काही विश्वासू शिवसैनिकांना माझ्या कोऱ्या पत्रावर सह्या दिल्या होत्या. त्या सह्यांचा त्यांनी मात्र सदुपयोग केला, एवढा विश्वास मी जनतेवर टाकलेला आहे व यापुढेही माझा जनतेवर 100% विश्वास आहे, असंही रायमुलकर साहेब म्हणाले.
आज आपल्या पांगरखेड ग्राम संसद आहे ना, आपल्या कार्यालयामध्ये होत असलेल्या आपल्या गावातील ग्रामपंचायत भवन आणि इतर कामाच्या शुभारंभाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय दिलीपबाबू देशमुख, जिल्हा परिषदेचे माजी जिल्हा परिषद सदस्य आदरणीय आमचे मार्ग राजमोहन पळसकर, आपल्या गावचे प्रथम नागरिक सरपंच, ग्रामपंचायतचे उपसरपंच, त्यांचे सर्व सहकारी, आपले मामा आदरणीय उपस्थित सर्व सचिव आमचे विष्णू गुरुजी, महादेवराव, सर्व गावातील सर्वच मान्यवर आणि उपस्थित आमच्या तरुण सहकारी मित्रांनो, आज आपल्या गावातील तसं पाहिलं तुम्ही पाहिलं असेल की गेल्या 2.5 वर्षामध्ये या मतदारसंघामध्ये न भूतो न भविष्यती असा निधी माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाच्या माध्यमातून आपण आपल्या मतदारसंघामध्ये खेचून आणण्याचं काम केलं आहे. आणि तसं पाहिलं तर गोपाल, हे 5 वर्ष आपलेच कामं पूर्ण आहेत, कारण की आता 40% कामं सुरू झालेले आहेत, अजून 60% कामं मंजूर कामं त्या ठिकाणी सुरू व्हायचे आहेत. म्हणून भविष्यामध्ये बरेच कामं आता आपण या ठिकाणी 3,000 कोटीपर्यंतची, तसे 4,500 कोटी रुपये आणले, परंतु 3,000 कोटीची कामं आता भविष्यामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये सुरू होणार आहेत. परंतु काहीतरी बापू बोलले, आपण हे सर्व या पांगरखेडनं जेवढे आभार मानावे आपल्या या ठिकाणी थोडे आहेत, कारण की आपण भरभरून असे आशीर्वाद आपण मला या ठिकाणी म्हणजे या सर्कलमध्ये सर्वात जास्त मतं जर कुठं असतील तर आपल्या पांगरखेडमध्ये या ठिकाणी आहेत. त्यानंतर तुमचा गावातील प्रचार रॅली ते स्वागत पाहिल्यानंतर म्हणजे वेगळं या ठिकाणी पाहायला मिळालं की असं प्रेम निश्चित या पांगरखेड मंडळीचं आमच्यावरती आहे. आणि त्या माध्यमातून बऱ्याच वेळेस आपण ज्या ज्या कामाच्या मागण्या घेऊन यायच्या त्यानंतर दिलीपबापू देशमुख असतील, राजूमामा असतील, कधी मी पत्रासाठी कोऱ्या पत्रावरती बऱ्याच वेळेस आपल्या मतदारसंघामध्ये बऱ्याच सरपंचाजवळ, बऱ्याच कार्यकर्त्याजवळ आपले कोरं पत्र असतील की या पत्राचा उपयोग चांगल्या कामासाठी सर्वच मंडळींनी या ठिकाणी घेतला. आणि मग DPDC असेल, येणाऱ्या शासनाचा निधी असेल, याच्यामध्ये आपण कुठेच कमी पडलो नाही. त्या पद्धतीनं ज्या ज्या अपेक्षा तुमच्या होत्या त्या अपेक्षा पूर्ण करण्याचं काम या 2.5 वर्षामध्ये निधीच्या माध्यमातून आपण केलेलं आहे. परंतु तुम्ही पाहिलं असेल की गेल्या अनेक वर्षापासून आपल्या मतदारसंघामध्ये शिवसेनेची सत्ता या ठिकाणी आहे आणि सत्तेच्या माध्यमातून मागच्या काळात झालेली कामं आणि आता 2.5 वर्षात झालेली कामं, माननीय शिंदेसाहेब, देवेंद्र भाऊ आणि अजितदादा पवारसाहेब यांनी घेतलेले निर्णय, शेतकरी हिताचे निर्णय असतील, सिंचन असेल, पिण्याच्या पाण्याच्या योजना असतील, अंतर्गत सिमेंट रस्ते असतील, मग 25-15 असेल, तर त्यानंतर MREGच्या माध्यमातून 95-5चे रस्ते असतील, तांडा वस्ती, दलित वस्ती, म्हणजे अपेक्षेपेक्षा म्हणजे मागच्या काळामध्ये आपल्याला जर 1-2 कोटी भेटत असेल तर इथं 50-50, 70-70 कोटी रुपये आपण या सरकारच्या माध्यमातून 2.5 वर्षामध्ये या मतदारसंघामध्ये आणण्याचं काम केलं. मग गावातले रस्ते बरेच झालेत, बऱ्याच गावामध्ये असे गाव आहेत की आपल्या मतदारसंघात 50% की आपला तिथं आता नवीन काम टाकायचं तर तिथं काम टाकायला म्हणजे गावामध्ये काम शिल्लक नाही, अशा प्रकारचेही कामं या ठिकाणी झालेत. परंतु काही अडचणी आल्यात, थोड्याफार आपण ओव्हर कॉन्फिडन्समध्ये राहिलो, त्याच्यामुळं आपला हा पराजय या ठिकाणी झाला. परंतु पराजय झाला असला तरी केंद्रात आणि राज्यात आपली सत्ता या ठिकाणी आहे आणि सत्तेच्या माध्यमातून बरीच कामं आपल्याला या ठिकाणी करायची आहेत. तसं पाहिलं तर आपल्या मतदारसंघामध्ये मी जरी माजी आमदार असलो तरी आमदार निधी 5 लाख कोटीचा बाजूला केला तर सर्व कामं, मग 25-15 असेल, अल्पसंख्याक निधी असेल, दलित वस्ती असेल, त्याच्यानंतर MREGचे कामं असतील, शासनाचा येणारा बजेटचा निधी असेल, हे सर्व कामं शासन सर्व ग्रामविकासचा निधी असेल, जी कामं आपल्याला भविष्यामध्ये आपण करत आलो त्याच पद्धतीनं येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आपल्याला त्यापेक्षा मागच्यापेक्षाही अधिक कामं आपल्या मतदारसंघामध्ये या ठिकाणी मी जरी माजी आमदार असलो तरी आणण्याचा अधिकार सरकारच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी आहे. पण कामाच्या बाबतीमध्ये येणाऱ्या काळात सुद्धा आपल्या पांगरखेडच्या विकासासाठी कुठलाच निधी आणि या परिसराच्या विकासासाठी कुठलाच निधी या ठिकाणी कमी पडणार नाही, एवढा शब्द आज आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित सर्व आमच्या जीवाभावाच्या उपस्थित गावकरी या ठिकाणी देतो. तसं पाहिलं तर बापूंनी सांगितलं की आपलं जे काही आमदार म्हणून आमदाराला जो काही अधिकार असतो तो फक्त आमदार निधीचे आणि सत्तेतला आणि सत्तेबाहेरचा याच्यामध्ये बराच फरक असतो. त्याच्यामुळं आपण सत्तेतले आहोत, केंद्रीय मंत्री आपल्यासोबत यासोबत आहेत, पालकमंत्री आपले आहेत, त्यानंतर DPDCतून येणारा निधीसुद्धा आपण आपल्या गावामध्ये आणू शकतो. त्याच्यामुळं कामाच्या बाबतीमध्ये आपल्या गावामध्ये जसे अगोदर काम सुरू राहिले त्याच पद्धतीने भविष्यामध्ये कामं होणार आहेत. कामाच्या बाबतीमध्ये तुमच्या अडीअडचणीच्या बाबतीमध्ये कधी फोन केला तर निश्चित तुमच्या कामाला महत्त्व देऊन प्रामाणिकपणे जसा अगोदरपासून जे काही आपण काम करत आलो, जे काही जिव्हाळ्याचं नातं आपल्या पांगरखेडच्या या ठिकाणी आहे, एका राजकारणापलीकडचं नातं गावातील सर्व परिवाराशी आमचं असल्यामुळं निश्चित आपला परिवार समजून ज्या ज्या अपेक्षा तुमच्या असतील, जे जे कामं भविष्यामध्ये येतील त्या कामामध्ये निश्चित आम्ही कुठे कमी पडणार नाही, एवढाही शब्द आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी देतो. पुन्हा एकदा आपण सर्वांनी एक आग्रहाचं निमंत्रण देऊन आम्हाला बोलवलं, सन्मान केला.
सबस्टेशनचं सांगून द्या की ते मी मार्गी म्हणजे लागेल हे फक्त लावूनच देतो.
तेही आता पुढच्या ह्याच्यामध्ये पांगरखेडचं सबस्टेशन आणि याच्यानंतर याच्या मुळ्याचं आहे, पांगरखेडचं आहे, आता नवीन लवकरच आपण ते सुरू करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतोय.
उद्या.
भविष्यामध्ये लोडशेडिंगच्या माध्यमातून आपल्याला जो काही त्रास मागच्या काळामध्ये झाला तो आपलं ते पॉवर स्टेशन झाल्यामुळे होणार नाही, याची काळजी घेऊ. आपलं डिव्हिजनही आपण या ठिकाणी MSEBचं डिव्हिजन जे काही खामगाव डिव्हिजन होतं ते आपण मेहकर डिव्हिजन मंजूर करून घेतलेलं आहे.
आता खामगावला जायचं काम नाही.
सडक योजनेतून क्षेत्राचे आपलं क्षेत्ररस्त्याला बी काय अडचण, कारण की आपल्याकडेच खातं आहे MREGSचं जे काही खातं आहे क्षेत्ररस्त्याच्या बाबतीमधलं जे काही आता तुमच्या मागण्या असतील आपण बापूकडेही दिल्या तरी चालतील, राजूभाऊकडे दिल्या असतील, ग्रामपंचायत आपला आमदार निवडायला शाळा स्मशानभूमी हेच घ्यायचं.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.